हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची तर मस्त छानशी सकाळ झाली आहे. ती घरी आहे, निवांत सुद्धा आहे. तर छोटासा का होईना एक ब्लॉग व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा, तर त्याच्यासाठी आता इथे आवरले, इथं धुतले, मस्त वॉश केलेत. एक दिवस असा भेटतो की बाबा चला थोडासा रेस्ट, आराम. आणि आराम तर नाही म्हणता येणार, कारण आठवडाभरामध्ये जी कामं ठरलेली असतात ती करावी लागतात. आणि त्यातल्या त्यात टायटल पाहून तर व्हिडिओचा अंदाज आलाच असेल की आज व्हिडिओ कशा संदर्भात आहे, तर त्याच्यासाठी. तर आता इथे आंघोळ झाली मस्तपैकी, टायमिंग झालाय, वाजलेत आता दहा वाजले. ते निवांतच आजच्या दिवशी सर्व गोष्टी असतात माझ्या. आणि त्यातल्या त्यात आरवीची गडबड नसेल तर आरवीचं पण सांगते. आरवी गेली तिच्या आतूच्या घरी पाहुणी. फर्स्ट टाइम तिला सोडून पाठवली राहायला, म्हटले राहते की नाही, पण ती तिला पण करमलं, तर तिला सुद्धा आज आणणार आहे. आणि त्यातल्या त्यात आज सगळ्यांचीच हळदी कुंकू झालेले असतील, सर्वांनी छान छान हळदी कुंकू सेलिब्रेट केले असतील. मी तर काही केलं नाही हळदी कुंकू, कारण जे पहिल्यापासून माझे ब्लॉग पाहतात त्यांना माहीत असेल की माझं हळदी कुंकू असतं महिला दिनाला, त्यामुळे माझा हळदी कुंकू तेव्हाच पाहायला भेटेल. तर तुमचं झालं का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि दुसरं असं तर चला वेळ न वाया घालवता पटकन आवरून घेते आणि त्याच्यानंतर पुढे व्हिडिओ कंटिन्यू करते. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, म्हणजे पुढची व्हिडिओ लवकरात लवकर मी तुमच्यासोबत शेअर करेन. चला
इथे आता मी पटापट आवरायला घेतलं होतं, म्हणले चला पटकन मार्केटला जाऊन येऊ. तर त्याच्यासाठी इथं केस धुतले होते, तर तेच इथे सुकवत होते. आणि म्हटले की आजचा दिवस निवांत असतो, शक्यतो सोमवारचा दिवस मी निवांतच ठेवते, कारण त्यांना उपवास असतो. आणि आता माझ्याबरोबर ते सुद्धा बाहेर येतात व्हिडिओ वगैरे काढायला माझे, तर त्याच्यामुळं मग त्या दिवशी शक्यतो मी गॅप घेते, कारण उपवासाच्या दिवशी त्यांना खूप जास्त थकवा वाटतो, तर त्याच्यासाठी. आणि इथं बघा महिनाभरामध्ये आठ दिवसामध्ये ज्या साड्या मी वेअर केलेल्या असतात, काही धुवायच्या तर काही इस्त्रीला द्यायच्या, तर बऱ्याचशा वेळेस साठलेल्या होत्या. रात्री सर्व कपाट नीट केलं, गडबड गोंधळमध्ये पटकन एखादी साडी काढ, तशीच ती कोंबून ठेव, तर हे सर्व होतं. आंघोळीला जाण्या अगोदर कपडे धुवून घेतले होते, तर ते इथे सुकण्यासाठी घालून घेतले होते. तर शेजारी विटा आणलेला दिसत असेल, तर आता सध्या चाललंय की जे कंपाऊंड आहे तर ते जरा थोडंसं व्यवस्थित करायचं, तर ते व्यवस्थित दिसत नाही. मध्ये मी दाखवलं होतं की जनावरांनी पाडल्यामुळं, तर तेच इथं नीट करण्यासाठी आता त्याचीसुद्धा तयारी चाललेली आहे. तर आता एक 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 काम पटापट आवरत होते. आणि दुसरं असं की जास्त काही शॉपिंग नव्हती करायची, नॉर्मल नॉर्मलच करायची होती, पण बरेच दिवस जाईल जाईल म्हणून राहत होतं. आणि त्यानंतर इथं आले माझ्या लिंबाच्या झाडापाशी, म्हटले लिंबाला लिंबू आलेत का बघावं. तर इतके शोधून शोधून म्हणजे आहेत एक दोन एक दोन लिंब, पण इतकं विचित्र लोकं आहेत ना की जे लिंबू आदल्या दिवशी बघा ना तर ते दुसऱ्या दिवशी बघायला भेटत नाही. आणि कंटिन्यू कोण झाडापाशी जाऊन बसणार ना, तर इतकं विचित्रपणा. लहान मुलं तर नेतातच, पण मोठी माणसंसुद्धा अशा गोष्टींमध्ये मागे राहत नाही. काही काही सर्वच नाही पण काही असतात. तर बाहेर गेल्यानंतर एक मला मोठं लिंबू दिसलं, आता ठरवलंय की जे मोठे लिंबू झाले की ते लगेच फ्रीजमध्ये आणून ठेवायचं, तरी पण बऱ्यापैकी आणि ह्यावेळेस काही एवढे व्यवस्थित आले नाही. तर आजची व्हिडिओची सुरुवात थोडीशी वेगळी होती, पण तसं काही झालंच नाही, पुढे वेगळंच झालं. आता ते पुढे समजेलच.
बघा एक लिंबू काढून आले. तर ह्यावेळेस ना लिंबांना काय झाले काय माहिती, असे डॉट डॉट आले ते लिंबू आलेत पण, आणि मागच्या वर्षीच्या तुलनेने कमी आले ते लिंबाला ह्यावेळेस लिंबू. गेल्या वेळेस ना एका टायमिंगला काढले ना वीस पंचवीस टोकरीवर भेटायचे, ह्यावेळेस पण आहेत, पण ह्यावेळेस रोग पडला की काय माहिती. आता काही जण म्हणतात नजर लागली म्हणून. आणि कित काही विचित्र लोक अशी आहेत ना, विचारत सुद्धा नाही की जाताना की लिंबू घेऊन जाऊ का म्हणून. म्हणजे त्या दिवशी मी एक लेडीज पाहिली ना, ओळख ना पाळख तिची, डायरेक्टली लिंबाच्या झाडापाशी थांबली होती आणि मस्त लिंब तोडत होती. मी सहज फोनवर बोलता बोलता बाहेर गेले आणि म्हटले काय चाललंय, कमीत कमी विचारा तरी ना की लिंबू हवंय किंवा कोणाचं आहे. तर ती म्हणती नाही आता दोनच तोडलेत, मला अजून चार पाच पाहिजे होते आणि हे लिंबू तुमचं आहे का म्हटलं. आता हे मी एवढं बोलते की विचारून घ्या म्हटल्यानंतर नक्कीच माझं असणार ना, तरी पण एवढं बोलल्यानंतर सुद्धा ती लेडीज मला होती मग काय करू आता लिंबू काढू का मी म्हटलं. आता अशा काय लेडीजला काय म्हणणार, म्हणजे एकदा पाहिलं तर एवढं लक्षात आलं. आता लहान मुलं तर नेतातच खेळताना, प्रश्नच नाही, पण मोठी माणसंसुद्धा अशी करतात ते. चला
आता इथे हे आरवीला घेऊन आले होते, दोन दिवसाची तिची सुट्टी संपली, पण ते सुट्टीचे दिवस आहे आणि नंदेची मुलगी तिच्याच वयाची असल्यामुळे ना तिचं बऱ्याच वेळ झाला होता, मम्मा मला साऊच्या घरी जायचं, साऊच्या घरी जायचं, म्हणून मी सुद्धा कशी तरी मनाची तयारी केली आणि तिला पाठवलं.
आली आतूच्या घरून कोण लपून बसले. वाव आली आरवी, वाव आतून नवीन ड्रेस घेतला आरवी तुला,
हो.
किती छान आहे. अजून आतून काय काय केलं तुला इकडे की सांग की मला.
एक मी पॅन्ट घातली, शर्ट घातला, आणि मी तुझं शर्ट घातलं.
टॉप घेतला, काय घातले बघू, आतमध्ये दुसरं एक आहे का? अच्छा इनर पण आहे का, आणि त्यावरती तसं आहे का? वाव किती छान ड्रेस घेतलाय. इकडे ना मम्माकडे तू.
थांब, तुला काय तरी.
काय अजून काय आता काय झालं? काय
हा.
दाखव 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 बघू दे कसला. ओके कसला दाखव ना. अच्छा हा छोटा क्लिप आहे का तुझ्या केसांचा? बरं इकडे मला सांग, वरती मांडी बरोबर. पहिल्यांदा आरवी गेली ती, पहिल्यांदा आई लागलोय, पहिल्यांदा आरवी गेली होती आतूच्या घरी तिच्या, आहे ना आरवी? आणि मग तुला करमलं का?
हा.
आतून जेवण काय केलं ते सांग की.
मेथीची भाजी, चपाती,
अजून
पावभाजी,
नीट सांग, नीट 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 व्यवस्थित सांगायचं मला. थांब थांब थांब, माझा पाय दुखतोय आता, थांब थांब.
पावभाजी आणि मेथीची भाजी,
अजून काय केलं होतं?
अजून काय केलं?
मिरचीची भाजी, पाव पाव.
हो, पण अजून नाही काय केलं, एवढंच खाल्लं तू मेथीची भाजी. ओके. इथे सासूबाई आता साड्या नीट लावून ठेवत होत्या, ज्या चांगल्या धुतलेल्या वगैरे आहेत त्या घडी मारून व्यवस्थित चापून चोपून. आणि त्यानंतर मग मी माझं आवरलं जाण्यासाठी, कारण म्हटलो लवकर गेलो तर लवकर येऊ, पण तसं काही झालंच नाही, व्हायचं तोच टाईम झाला. फिरून फिरून अक्षरशः वैतागलो आणि मार्केटला तर मनासारख्या गोष्टी घडल्या नाही ना, इतकं वैतागल्यासारखं वाटतं ना की काय सांगू तुम्हाला मी आता. माहित नाही किती वाजलेत, बारा वाजलेत. आणि टायटल पाहून तर थोडासा आयडिया आली असेल की आज मी तुमच्यासोबत काहीतरी good News शेअर करणार आहे. म्हणते चला आज छोटासा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करावा, कारण दोन तीन दिवस झाले म्हणते शूट करेल. कालचा तर दिवसभर माझा विचार करण्यामध्ये गेला, आता करते नंतर करते असा करून करून दिवस संपला. म्हणून म्हटले चला आता स्टार्टिंगपासून करते. त्या अगोदर मी आता चालली मार्केटला, छोटीशी खरेदी करायची होती, छोट्या मोठ्या वस्तू आणायच्या होत्या तर त्याच्यासाठी. आणि आरवी बाहेर खेळती, तिचं पण आवरून दिले. तर व्हिडिओ पुढे शेवटपर्यंत कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला समजेल मला तुमच्यासोबत काय शेअर करायचं आहे. तोपर्यंत तुम्ही गेस करू शकता की काय good News असेल ती. तर आता इथे चालली होती मार्केटला जाण्याची तयारी, पण गोंधळ असा झाला की आरवी एकदम पोरांमध्ये खेळण्यामध्ये रुळली होती आणि त्यामुळे ती लागली रडारडी करायला येण्यासाठी. इथं आज सव्वीस जानेवारी होती, त्यामुळे प्रत्येकाच्या हातामध्ये इथं चक्र दिले होते. तर आरवीला तेच म्हणत होते चल लवकर म्हणून, पण ती काही केल्याने यायला तयार नव्हती. कसं बसं तिला मी कन्व्हिन्स केलं की चल म्हणून जाऊन येऊ. तिकडे ना बच्चू, तुला ड्रेस कोणी घेतलाय हा? तिकडे थांब, तिकडे थांब.
आतुनी आतुनी
कोणाच्या आत्तूनी?
गोडिया
कोणाची आत्तू?
सावची
तुझी साऊची मम्मा.
सावची मम्मा.
इकडे बघ, दे नीट दाखव. आरवीला आरवीच्या आत्तूनी हा ड्रेस घेतलाय छान छान. असं बघा किती छान पॅन्ट आहे, किती छान टॉप आहे. आरवी चालली आता, आरवीला घड्याळ पण आहे, है ना आरवी?
हा.
ठीक आहे. मी आता फायनली तयार झाली आहे जायला. आणि दुसरं असं की त्या दिवशी एक कमेंट होती की हा ड्रेस कितीला घेतला, तर हा ड्रेस नसून हा सेपरेट टॉप घेतलाय आणि त्याच्यावरती मी लेव्हेंडर कलरची लेगिन्स घेतली. दोन्ही सेपरेट आहे, त्यामुळं हा काही पूर्ण ड्रेस नाही ना ऑनलाईन ना ऑफलाईन.
Good night. Bless you. Tata.
शेंबूड बघ पाहिलं, शेंबूड बघ.
Tata.
काय फंक्शन आहे उद्या?
आज आहे रे, सव्वीस जानेवारी नाही का?
तुम्हाला
आजच्या या संविधान रॅलीच्या.
इथं आम्ही आता जी छोटी-मोठी खरेदी करायची होती तर त्याच्यासाठी आलो होतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी आता सॉरी म्हणेल, तर ते कशासाठी ते पण सांगते. मी व्हिडिओच्या स्टार्टिंगला असं मी म्हटले की मी तुम्हाला आज काहीतरी good News सांगणार आहे, पण झालं असं की लगेच मला ते यूट्यूबवरती शेअर करायला परमिशन भेटली नाही. त्याच्यामुळं मग असं वाटलं की बाबा उगाचच हातच मी एवढे दिवस होल्ड केलं होतं आणि ते म्हटलं नाही लगेच नको म्हणून. आता तुम्ही असं समजाल की प्रेग्नन्सी वगैरे आहे का, तर पहिलं ते कन्फ्युजन दूर करते, तर की तसं काहीच नाही आहे. पण ते म्हटलं की थोडे दिवस जाऊ दे म्हणून, कारण त्या गोष्टीपर्यंत जायला ना काही लोकांनी खूप जास्त त्रास दिलेला आहे आणि म्हणजे बऱ्याचशा गोष्टींचे प्रॉब्लेम फेस करावे लागलेले आहेत. तर त्याच्यामुळे त्यांचं असं होतं की लगेच शेअर करू नको. तर त्याच्यामुळे आता इथे आले होते आणि आल्याबरोबर इथं मी पहिलं चपला पाहत होते की मला सँडल वगैरे भेटते का आणि काय चालू आहे काय माहिती, बघायला गेलं ना म्हणावं असं काही भेटतच नाही. काहीच्या काही दाखवत होते आणि काहीच्या काही असं वाटत होतं आता हे काहीच्या कामाला होतील का ह्या सँडल, आणि पुन्हा आहे तेच नेहमीचे रेग्युलर पॅटर्न. तर त्याच्यामुळे बराच वेळ आमचा इथे गेला, पण काही केल्याने भेटेना, अक्षरशः वैतागून गेलो. कधी कधी आपण कपडे घ्यायला जेवढा टाईम जातो ना आपला दोन तीन तास अर्धा दिवस, तसा आज आम्हाला फक्त दोघींचे चप्पल आणि सँडल्स पाण्यामध्ये गेला, एकसुद्धा आवडली नाही. शेवटी इथं आता ते येऊन बसले होते आणि ते मग म्हटले मी माझ्यासाठी तरी बघतो. तर असा हा सर्व गोंधळ झाला होता, अक्षरशः वैतागून गेले होते. म्हणजे मी दुपारी एक वाजता गेले होते आणि घरी यायला चार वाजले आणि घ्यायचं होतं का होतं फक्त दोघींना सँडल. तर आरवी आता इथं खेळत होती, म्हणले चला तिचा तरी टाईमपास झाला. मी बराच वेळ इथं थांबलो तरी काही आमची सँडल चॉईस झाली. मोजके मी दोन तीन दुकानं ते सर्व शोधले, कशी बशी नाईलाजाने एक घेऊन टाकले, कारण की मी जे रेग्युलर व्हिडिओसाठी वापरते ना तर ती पूर्णपणे खराब झाली होती. तर त्याच्यासाठी आता इथे बाकीची काही शॉपिंग करायची होती ती केली आणि त्याच्यानंतर आता डायरेक्टली इथं घरी आले होते. म्हणजे वाजले असतील आता सहा वाजले असतील बऱ्यापैकी अंदाज झाला होता. घरी आल्यानंतर मस्त आराम केला आणि आता म्हटले चला स्वयंपाकाला घ्यावं म्हणून, कारण की झालं असं की आल्यानंतर इतकं जास्त थकल्यासारखं झालं होतं, ह्या दुकानात त्या दुकानात आणि कपडे चपला हे घ्यायचं म्हटलं ना की वैतागूनच जातो. आल्याबरोबर इथे स्वयंपाकाला लागले होते. तर आज सोमवार पण होता, बऱ्यापैकी उशीरच झाला होता. एकतर सोमवारचा स्वयंपाक लवकर करायचा असतो, तर पहिले तर डाळ भात लावायला घेतली होती. तर मग आजच्या टॉपिकवरती येते की मी म्हटले की काहीतरी मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, पण आणि ते शूट पण केलं मुळात, म्हणजे सर्व क्लिप शूट केल्या आणि जेव्हा मी एडिटिंगला घेतलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की नाही शूट केलेलं आहे. तर ते म्हटले लगेच तरी करू नको, तुला माहिती आहे ना काय किती प्रॉब्लेम, कशाला उगीच मग स्वतःहून वाढवून घेते. तर मग मला पण कुठेतरी बरोबर वाटलं, म्हणले हा म्हणून. तर मग थोड्या दिवसांनी होईना तोपर्यंत तुम्ही गेस करू शकता. प्रॉब्लेम तुमच्यासारख्या फॅमिलीचा नाही जे यूट्यूबवरती, पण आजूबाजूचे आहेत इतके विचित्र असतात ना काही काही लोकं जे आपल्या ओळखीत असतील किंवा काय, म्हणजे सांगू शकत नाही. जेव्हा जेव्हा योग्य वेळ वाटेल तेव्हा तुमच्यासोबत मी ते नक्कीच शेअर करेल. पण इतकं विचित्र प्रकारे वागतात आणि इतक्या विचित्र प्रकारे काही गोष्टी एखाद्याच्या थांबवण्यासाठी अतोनात प्रयत्न करतात ना, की सांगू शकत नाही. म्हणजे एक गोष्ट तर एक लक्षात आली की कधीही लांबचे बरे, पण हे जवळचे नाही आणि ते आपल्या आसपासचेच असतात, जवळचेच असतात, तर त्याच्यासाठी लांबच राहावं अशांपासून.
पण इतकी विचित्र लोक असतात ना काही काही, म्हणजे सांगू शकत नाही. जे काही अनुभव आले तर त्याचे तसं वाटेल ना तर तेव्हा हळूहळू तुम्हाला त्या गोष्टी सांगेल मी की बाबा म्हणजे घरातून जशी परमिशन भेटली तर. पण इतकी विचित्र लोक असतात, म्हणजे विचार पण करू शकत नाही आपण.
बरं, आता इथे घेतला होता चपात्या करण्यासाठी. इथं पटापट पीठ मळून घेतलं. तर सासूबाईंना म्हटलं तेवढ्या चपात्या करा नेहमीप्रमाणे, कारण मला ह्या कामाचा खूप जास्त कंटाळा येतो आणि मुळात म्हणजे मला ना ते आवरत नाही पटापट, कितीही प्रयत्न करा अक्षरशः वैतागून जाते. तर इथं छान असं पीठ मळून घेतलं आणि त्याच्यानंतर मग पुढचा स्वयंपाक मी करायला घेतला. तर संध्याकाळची ही माझी गडबड चाललेली. आता हळदी कुंकू असतील प्रत्येकीचे आणि म्हणजे झालेसुद्धा असतील. तर जे माझे पहिल्यापासून ब्लॉग पाहतात तर त्यांना माहिती आहे माझं हळदी कुंकू जे आहे तर ते आता नसून आठ मार्चला असतं, महिला दिनला. म्हणजे पहिल्यापासूनच मी असा विचार केला की तेव्हा मला छान वाटतं. तर त्याच्यासाठी आता इथे भाजी करायला घेतली होती, जी वाटाणा पनीरची भाजी करायची होती, तर त्याची ग्रेव्ही ग्रेव्ही करण्यासाठी ते कांदा टोमॅटो सर्व आलं वगैरे घालून घेतलं आणि नंतर घेतली होती त्या भाजी करण्यासाठी. तर असं सध्याचं चाललेला माझा हा गोंधळ. दुसरं असं की तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्कीच विचारा. मी जे नेहमी म्हणते की कुठले प्रश्न असेल तर आता सध्याच्या कामाच्या धावपळीमुळे ना खूप जास्त गडबड होते आणि मागच्या वेळेस मी सुद्धा म्हटले होते की तुम्ही अशा प्रकारे डाय करू शकता कामासाठी. बऱ्याच जणींनी मला तेव्हा विचारलं पण होतं, पण प्रयत्न कोणी केले माहीत नाही. प्रयत्न करून बघा, एकदम सोपं आहे आणि आता ह्या गोष्टींची खूप जास्त क्रेज आहे, तर त्यामुळे तुम्हाला नक्की तुम्हाला त्यामध्ये भेटेल ते यश तसं काम पाहण्यासाठी. तर असं आता एक साईडला चपात्या, त्यानंतर एक साईडला भाजीची तयारी आणि आता इथे सर्वजण जेवायला येण्याची झाला होती तयारी. तर दुसरं असं की तुमचं काय चाललंय तर ते सुद्धा सांगा. खूप कमी मला आता व्हिडिओ ब्लॉगिंग करायला भेटते. जेव्हा भेटेल तेव्हा मी नक्कीच प्रयत्न करेल, जसं मी नेहमी म्हणते. आता इथे पनीर घालून घेतलं, वाटाणेसुद्धा घालून घेतले. जे शेंगा असतात ना त्याचं वाटाणे मी वापरले होते आणि ते पाण्यामध्ये पहिले उकळून घेतल्यामुळे त्याचा पूर्णपणे कलर चेंज झाला होता. तर इथं मस्त असा भाजीला कलर आला होता माझ्या ग्रेव्हीला. आणि आता इथे झाकण घालून त्याच्यावरती थोडंसं पाणी घालून घेतलं, जेणेकरून मध्ये मध्ये पाणी घालताना ते लगेच भाजी खाली लागते. आणि काही नाही स्वयंपाक करेपर्यंत म्हणजे एक हार्डली अर्धा पाऊण तासामध्ये आवरायचं होतं. मी जरा बाहेर गेल्यामुळे स्वयंपाकाला झालं सात साडेसात झाले होते, त्यामुळे खूप जास्त लेट झालं होतं. आणि मग आता म्हटले चला पटापट पहिला किचन आवरून घेऊ दे आणि त्याच्यानंतर मग पुढची कामं करू दे. मधला जो टाईम असेल ना मला संध्याकाळचा, तर मी काय करते, पहिला किचन वाटा क्लीन करून घेते आणि त्याच्यानंतर मग सर्व भांडी वगैरे घासून घेते, जेणेकरून जेवण झाल्यानंतर बरंचसं हलकं पडतं आणि कामसुद्धा सोपं होतं. तर त्याच्यासाठी तर इथे भाजीला थोडं थोडं पाणी घालून घेत होते. तर आता पहिले इथे घेतलं होतं, एक प्रश्न पडतो की बाबा सुरुवात कुठून करावी, कारण खूप जास्त घाई होती अशा टाईममध्ये की एवढं सर्व पुढं गोंधळ दिसला ना की सुरुवात कुठून करावी तेच कळत नाही. तर इथं तर मस्त गप्पा चालले होते, असेच चालले होते जोकचे काही ना काही भाग ते असं रिलेटेड होते. मी जसं की म्हटले की काही काही लोक इतके विचित्र असतात ना आणि अशांना कधी घाबरून जायचं नसतं, आपण आपली तयारी ठेवायची असते.
मी एक गुरुमंत्र सांगते की जेव्हा आपल्याला आहे ना कुठल्या गोष्टीला एखाद्याला सामोरे जायचं असेल ना, आपल्या चेहऱ्यावरचा हसू कधीच कमी होऊन द्यायचं नाही. आणि मी तेच नेहमी करीत असते. मग आपलं दुःख, आपलं टेन्शन कितीही मोठं असेल ना, तर सर्व समोरच्याला कधीच त्याची जाणीव होऊन द्यायची नसते. समोरचे त्याचीच वाट बघत असतो की ह्यांचं कधी असं होईल, हे कधी कमजोर पडेल आणि आपण कमजोर कधीच पडायचं नसतं. तर असं आता इथे भांडी झाली, जेवण झालं आणि त्याच्यानंतर म्हटलं थोड्याशा गप्पा मारायच्या.
जेवण झालंय आणि आता झोपण्याची तयारी. तर आता वाजलेत अकरा आणि आरवीची चालली अजून पण मस्ती. आरवी बाहेर नको जाऊ.
बाहेर नको जाऊ.
आरवीने आता असे फुगे घेतले तर आरवीचा अजून
बघा इकडे.
आता खेळायची सुरुवात झाली तिची.
तर त्याच्यासाठी तर आम्हाला किराण्यावरती बघा किती मस्त वस्तू भेटली, दाखवा. मस्त म्हणजे घरामध्ये किती भांडी आहेत पण तरी असं वाटतं गिफ्टमध्ये भेटलेल्या वस्तू छानच वाटतात.
कुठे गेलो?
तर त्याच्यासाठी भाऊ तू सकाळीच दाखवलं, छान आहे ते पण. असं नाही करायचं, व्यवस्थित व्यवस्थित व्यवस्थित.
सर सर अगं
अरे आज फिरवायचं असतं
अगं हवे
मग त्या हवेने फिरतं,
मग असं गोल गोल फिरतो, कळलं
हवेने फिरतो तो
हवेने फिरतं.
का?
बाळा.
हा.
सर तू बाजूला.
तर हे बघा आम्हाला डब्बे भेटले किराणावरती.
बघा,
एक हजार किराणा झाल्यानंतर डब्बे आम्हाला दोन डब्बे भेटले, म्हणजे दोन हजारचा किराणा नाही झाला, त्यामध्ये काही गोष्टी व वगळून होत्या, तर त्याच्यासाठी हे छान दोन डब्बे भेटले.
सॉरी सॉरी सॉरी.
ते चांगले आहेत आणि असे साखर वगैरे ठेवायला.
बघा माझी सँडल.
साखर किंवा तांदूळ
हां,
बघा बघा, इथं बघा
वगैरे असं.
वाव.
आणि.
कशी.